काय मित्रा, काय चाललंय काय नाही, काय करायला तू इथं बसून?
काय नाही, चडी थाकलोय मी.
अर तिकडे धुवून यायचंच ना मग, मायापाशी कशाला आलास?
नाही धुवून जायला तर खाली बायात.
बयात का? बरं तिथं पाणी होतं ना टमरामध्ये, न्यायचंच ना तो.
जाऊ द्या आता, हो द्या तसं. तुमचं काय चाललं दोस्ता?
आमचं काय, आम्ही आता चाललंय काय आता कर्मा नाही गावात, इथं बसू बसू कंटाळा आलाय, काहीच कर्मा नाही बघ.
ते अरे माहिती का तिकडं शूटिंग चालू आहे एक हिरोईन हिरोईन आली एक.
खरं आ, संतोष भाऊ आला?
संतोष भाऊ. हो.
वा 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 वा, गुड गुड गुड. त्याचा नंबर आहे का?
हम्म नंबर नाही ना
कॉल केला असं ना आपण. थांब मी बघतो कॉल करून.
बघा.
नंबर पाठे का बघ, असं असं
नाही असं. हो हो, हाय हाय नंबर पाठे.
आहे ना.
हो.
अरे पण मोबाईल स्विच ऑफ आहे काय यार, हे डपडे मोबाईल आहेत ना, एवढाले मोबाईल आहेत पण काय कामाचे नाही बा.
ह्यावड्याला मोबाईल पण तुम्हाला काय काय म्हणतात, संतोष भाऊ आपला तिकडं आलाय
आता त्याच्याकडे जायला आपला कॉन्टॅक्ट झाल्याशिवाय कसं जायचं, ते कुठं म्हणून सापडायचा? ते लय मोठा माणूस आहे, आपले त्याची कवा ओळख व्हायची.
काय संतोष भाऊ TikTok famous star,
TikTok नाही, ते ऑल इंडिया फेमस स्टार आहे.
YouTube
हो, यूट्यूब स्टार आहे पुन्हा, लय भारी माणूस आहे ते, लय मोठमोठे व्हिडिओ बनवत आहे. मी त्याचे बघतोय पण मोबाईलच स्विच ऑफ पडला. आता त्याला कॉल केला असता आपण काहीतरी करून.
mobile काय मोबाईल. हम्म ते तिकडं काळे वस्ती नाही का बांधाऱ्यावर, तिकडं आले ते.
बरं कुठं शिकायले सांग ना. काय वस्तू कुठं शिकायती
तिकडं हाय वा.
आहे ना?
हो,
मला कसं काय माहीत नाही कुठं आहे नेमकं.
लोके गावच्या तिकडं माहित नाही तिकडं बांधारा ते
लोके गाव तिकडं मी गेलेलो आहे पण मला नाही माहिती तिथं कोण्या साईडला आहे.
हाय वा बांधाऱ्यावर, बांधाऱ्यावरच शूटिंग चालू आहे त्यांची.
मंदाऱ्यावर आहे. बरं बरं बरं, मग मला सांग मग कुठं आहे तर आपण दोघं जाऊ.
हा, कोरोना वायरस.
हा, गाडी आहे का तुझ्याकडे? गाडी आहे का?
हो आहे ना, माझ्या भावाची घेऊन जाऊ ती.
मोटरसायकल आहे का बैलगाडी?
हो, मोटरसायकल.
बैलगाडी नाही, मोटरसायकल मला येत नाही, तुला येते का?
बैलगाडी नाही ना ते. मग मी मला येत नाही पण दोस्ताला घेऊन जाऊ.
हम्म, मग आपण तिघं जण म्हणल्या मग काय फायदा, ते ओळखायचं नाही ना आपल्या तिघाला. आपण दोघंच जाऊ फक्त, आपली दोघांचीच ओळख झाली पाहिजे, बाकीचे कोणाची नाही.
शेजारच्या दोस्ताची बैलगाडी नसा गाडव धरू ते एखादं जाऊ गाडव.
बरं चल बघू काहीतरी आयडिया करू. पण मला वाटतंय अं, जाण्यापेक्षा आपण आधी फोन लावून मग कुठं जायचं तिथं ते आहेत काय नाही.
फोन एक ते वरून मोबाईल मध्ये चार्जिंग बी नाही तुमच्या.
हा, ते बी खरं यार, चार्जिंग तरी करायला पाहिजे. ते उन्हावर चार्जिंग होईन का असं ते मग करतेत ना काहीतरी. हां, सौरचा प्लेट नाही तर पण ते मी एकदा ऐकलेलं आहे बघा, ते काय करतेत.
स्वरच्या प्लेट लावून वायर वायर खोसायचे. मी बी ऐकलेलं, दहाचा रोकडा घ्यायचा, तांबाटे जाचा खोसायचा.
हां, तसं आलूमध्ये काहीतरी करतेत ना लाईट तयार, तशी आपण करायची का?
माझ्याकडे दहाचा रोकडा आहे पण आलू आलू उकांड्या पडलेले बिकांडे अरे आणू ना.
तुझ्याकडे आहे, करता येते का? करता येते? अं, ते सगळे खराब झालेले असते. तसं नाही, असं एखाद्याच्या वावरात आलू लावलेले आहेत खरं.
हो आहेत ना शेजारच्या आपल्या त्या.
बघ तरी एखाद्याकडं असलं तर आपण काय करू, आणू आणि मग ते तयार करून लाईट तेवढी चार्जिंग.
हो
गावात लाईट बी नाही, किती दिवस झालं लाईटच नाही.
हो.
मी बळच चार्जिंग केली होती एकदा, थोडी एक टाका होती आणि स्विच ऑफ पडलाय.
काय झालं त्या दिवशी संतोष भाऊची शूटिंग चालू होती, उकांड्या उकांड्या कोणतरी पेटून द्यायला तिकडं.
खरं मग संतोष भाऊला, हा बाबा बाबा संतोष भाऊला अडचण आली असेल मग शूटिंग करताना.
हा तर डीपीच उडाली. लय लय संतोष भाऊ लय पिचळले होते आमच्या.
बरं बरं बरं.
उकांडाच कोणतरी पेटून दिला ते.
आता संतोष भाऊला कॉन्टॅक्ट करायला लागेल, काहीतरी नंबर पाहिजे होता राव, संतोष भाऊचा नंबरच नाही आहे.
नंबर तुमचा मोबाईल द्या ना फेकून खाली पाण्यात.
हां, मग कॉन्टॅक्ट कसा करायचा? तुझ्याकडे तरी आहे का मोबाईल? माझ्याकडे तरी आहे एक, येडावाकडं का होईना निसा हॅलो म्हणायला तरी आहे.
नाही ना,
तुझ्याकडे आहे का तरी मोबाईल?
माझ्याकडे आहे ना उकांड्यावर पडू नाही
हम्म, ते उकांड्यावाचं जाय मग आण सापडून. तुला सापडला म्हणजे बरं आहे.
ते तुम्हीच माया माया उकांड्यावर आणलाय पळा.
तू किती जणांची उकांड्या हुडकीतोस बरं मला सांग बरं, मला काही कळालं
मी माया हुडकीत हुडकीत दुसरे दुसरे नाही हुडकीत, तेच माया हुडकीत दुकान.
नाही. तुझाच उकांडा एवढा मोठा झाला का काय लय?
हा
तसं नसेल रे, काहीतरी कर आयडिया, आपल्याला जायचं आहे.
एक काम करायचं का, तिकडं माशी धरू आणि कॉन्ट्रॅक्ट साजू
काय मासे काय मी खात नाही, उगं धरून दुसऱ्याला द्यायचे फुकट. बेजारी लोक काय नुसते मासे खायला फुकट आहेत.
नाही, इकूत आपण इकूत इकूत.
विकायचं.
हो.
चल आपण काय करू, हा जमतंय ती आयडिया, पण जाळ
कुणाचा चोर.
चोराला मार खायचा आहे का बाबा, हानते ना आपल्याला उगाची ना कारण. बरं काय कर, जमतंय ते जमतंय, मासे पकडायचे आणि आपल्याला कसे बी शंभर रुपये येते ना दिवसाचे, शंभर रुपये आले की आपण पार्टी करू.
साडी आणायची घरून. हा हो. पार्टी चिकन संतोष भाऊला बोलू.
चिकनला मग हे चिकन काय ना सर, पण ते नाही मला आवडत नाही रे बाबा, मला तसलं जमत नाही ना.
हं, हं. हो
मग मला हॉटेलमधलं जेवण लागतंय, समोसा कचोरी लय आवडतंय मला.
हो.
तुला आवडतंय?
मला मै बोजडे आवडते लय.
अरे पण काय कर, संतोष भाऊला आपण जेवायला बोलू, म्हणजे कसं आपल्याकडे जेवायला आले नंतर आपली ओळख होईल,
ते लय खाईन संतोष भाऊला ना ग, आपल्याकडे एवढे पैसे नाहीत.
आपण आपण फेमस होतो ना मग.
संतोष भाऊला एक बोलू, ते शाहीर नाही का त्यांना एक बोलू त्यांना.
त्यांना एक बोलू, हिरोईन आलेली पुन्हा आता एक पिक्चर चालू त्यांची, सगळ्या सगळ्यालाच बोलू आपण.
हिरोईन समजायला बोलू जास्त माणसं.
मग जास्त मासे पकडू, दोन दिवस लागू दे पण पकडून त्यांना बोलूच जेवायला.
साडी घेऊन उडी हाणत खाली.
अं, न गवा मी नाही, मला येत नाही, मला पाहता येत नाही, तुला येते का?
मला येत नाही पण एका पोराने शिकलेले पण पोहतो ते.
बरं काय करू आपण, थांब माझ्या डोक्यात एक आयडिया सुचायला लागली, बघतो मी काहीतरी.
काय
आयला काय करावं काय कळणार रे. अशी आयडिया, अशी चांगली आयडिया सोच की म्हणजे ते आपल्याला भारी होईल. आता जाऊ दे, काय करणार नाही बी गावात.
तू एक रुपया असेल का?
बघतो थांबा. रुपये नाही राव, आठाने आहेत द्यायचे का?
चिटपट खेळून पैसे ते जिंकत नसता सोरट.
हा हा जमतंय, पण आठाने चलत नाहीत ना रे, का चलतेत? बघ बरं आठाने कुठं खेळ असला तर चलत असलं तर बघ तरी, बघ काही दिसत नाही.
एखाद्या लहान लेकर काय हा
आहे काय ऑप्शन? बघ बरं इथं आपण काय करू, नाही तर कट कांगरे काहीतरी खेळू, जाऊ दे तिकडे, कुणाच्या कशाला नाही लागायचं, आपणच आपले फेमस आहे तर काय गरज नाही कोणाची, जाऊ दे.
हो हो.
चला आपण काहीतरी खेळू, असं काय असलं तर. मला बी काय करमाय नाही बघ, असं काहीतरी खेळू.
मला का
मोबाईलमध्ये लुडो खेळू असत पण काय काहीच नाही, जाऊ दे, विशेष ठेवतो मोबाईलला.
बिगर
चला आता काय हे हे एक आपण इथे खेळा.
चिंपुळ्या
हां चिंपोळ्या खेळू, जाऊ दे.
माझं गाव.
हां वाडी. आता कसं असतं ते मला खेळ नाही राहत, मी लय जुनं पहिल्या काळात आमच्यात तसले वेगळेच खेळ. तुमच्या काळातला कसला खेळ आहे कोणता, काय काय म्हणतात खेळाचे नाव सांग बरं मला. कोणता खेळ आमच्या काळात होते का नव्हते आम्हाला आठवतंय, सांग बरं तुला खेळ कोणते कोणते माहिती आहेत?
मग आमच्या खेळामध्ये आंब्याव कोण, चिचाव कोण,
पुन्हा
आव मी थापड.
ते कसलं असते म्हणजे गालात हाणायचे का?
हो गाला असं पकडायचे चाव म्याव.
अयो नगय वा ते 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 दुसरा आणि कोणता आहे का?
कोणता गजगे ते नसतात का त्या पोरी नसतात तर खेळत असे असे
पोरीचे कशाला, आपल्या पोराचे खेळ पाहिजे असले ते गजग्याचे ह्याचे असतात काय खेळ पोरायचे, नगत असले खेळ काय गरज नाही.
तसले कशाला
बघ दुसरं काय खेळ असले तर इकडं काय नाही बी आवाज यायला मस्त चिमण्याचा. पाखरं पकडायचे का?
एक एक फुल पाखरू पकडून त्याला डावी बांधून उडवत.
हं, मग ते असं सोडून दे उडून ना.
तसा फुगे फुगे घेऊत ना आपण उडत.
पतंग आहे का तुझ्याकडे? पतंग माझ्याकडे पतंगच नाही आहे.
माझ्याकडे पेपर आहे, पेपर आहे.
हा, पण मला करता येत नाही ना पतंग.
मला येते ना काटे बघतो माझ्याकडे चिकट्टे पण पेपर आहे.
बरं आपण काय करू, थांब, एक आयडिया मला सुचायला लागली.
काय बघू
चल आपण अं, जाऊ दे, जाऊ तर आणि हे करू तिकडं, तिकडं काहीतरी करू. चल, इथं काय करमायच नाही बघ, मी काय करमाय नाही.
चल. चला.
चल जाऊ जाऊ दे. चल. काय यार फोन मध्ये बी चार्जिंग नाही, काय करमायच नाही. इथं बंधारा होता ना वाटतं इथं कुठतरी. हे बंधारा आहे का?
तिकडं हो आहे, हो आहे ना, हो माय हेच आहे बांधारा.
हेच आहे का मग बंधारा? हेच आहे बंधारा.
हो हेच आहे ना.
कधी बनलाय गडे हे?
आज लेको
को- काय आहे ह्याचं नाव? बंधाऱ्याचं नाव असेल ना काही नाही त्या मध्येच का?
डॅम आहे हे.
हे कलर बघ ना, लय दिलाय रे.
डॅम
काय नाही बोट का असतं रे,
कसं बनवलं असेल त्यांनाच मी
काय माहिती आता. भारी इथं बघायला. मग मला आधीच मला असं आपण तिकडे बसतो इथं आलो असत ना राव.
जायचं तिकडं.
बरं चल बरं तिकडे पाणी वगैरे बघू. चल चल चल.
तिकडं पाणी आहे, मासे धरू चला.
पाणी असेल का इकडं? हा चल चल. हा, मासे इथून कुठून दिसतंय का रे पाणी?
पाणी हे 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 हो
आहे का इथून पाणी? होय, लयच पाणी राव इथं.
जायचं बघायचं मासे धरायला.
हे कवा संपत आहे पाणी? असं कौरक बी राहतंय,
कौरव बिरातेन ते.
कौरक बी लयच वेगळं राहतं इथं.
हो
क- आता इथून कुठून काय आहे इकडं? मंदिर आहे वाटतं रे ते.
ते मंदिर आहे ना,
काय नाव आहे त्या मंदिराचं?
काय माहित आणि माहित नाही.
लयच बंधारा मोठा आहे. हे कधी बनलाय काय की आलो असतो ना मी मागल ती. लयच भारी बंधारा आहे इथं.
कुठं मशनी कशा आणल्या असत्या,
मशनी काय मोठमोठाले मशनरी आणले असते कशा बी. बरं काय कर, इथून आपल्याला मस्त राव इथं भारी.
उड्या हाणायच्या
हम्म, उड्या हाणून काय आपले हातपाय मोडायचेत का? न ग बाबा.
नाही, पाण्यावर नसतो ना लागत.
दुसरीकडे काय नाही का आणि बघायसारखं? इथं नुसतं पाणी दिसायलंय. काय गार्डन नाही का इथं ओलं हे काय?
गार्डन नाही, पण एक उपाय सुचायलाय मासे धरून.
मासे जाऊ दे तिकडे, तुला लयच खावाटले मासे. मला ना मासे. बरं जाय. इथे एक अं, दिसायला रे घर.
मास
लय ताण लागली आता, पण हे पाणी लय खराब असेल मग पाणी प्यायला.
नाही, उडी हाणायची मध्ये जाऊन खोल.
ताण लागली बाबा मला, लय ताण लागली. मी लय बेजार झालो आता. काहीतरी हम्म, पाणी बघ ना.
मला लागले ताण.
इथं आहे का आता पाणी प्यायला? झरा फिरा काय? हा.
ते मंदिर मंदिर आहे ना पाणी
तिथं नसतंय पाणी. तिथं कुठून येईन ते? बंद आहे आता ते याच्यामुळं, कोरोनामुळं.
तिकडं. हो बातमी आलती ना म्हणून तिकडं गावामध्ये करोना
तिकडं नाही हां ते आता कुठं कीर्तन वगैरे काय होईना तिथं. जाऊ दे चल. मला बी करमाय नाही, इथं बी करमाय नाही, काही चिंता नाही. चल जाऊ दे, जाऊ दे, चल.
कोण नाही.